मी वृत्तनिवेदिका विभावरी रणदिवे. जैन गुरुकुल प्रशालेत दीपकजी कलढोणे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. सोलापूर येथील श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय संगीत विभाग प्रमुख दीपकजी कलढोणे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला.
या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर सेवक मनीषाताई कलढोणे मॅडम, निरंजनी कलढोणे, नीरज कलढोणे, आपल्या स्वर्गीय कलढोणे, स्वर्गीय श्रीमान भाऊसाहेबजी गांधी यांनी आपल्या निवडून आणलेला आणि गुरुकुलाच्या कोंदणात बसवलेला हिरा म्हणजे आजचे सत्कार मूर्ती मान्य श्री दीपकजी गोरखनाथ कलढोणे सर.
आपल्या कवितेनं आपल्याला भुरळ घालणारे आपल्या सर्वांचे लाडके दीपकजी कलढोणे सर यांचं गुरुकुल परिवारामध्ये सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार काळे हे होते. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे व कलढोणे कुटुंबीय आणि आप्तेष्ट उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मिलिंद खोबरे यांनी केले तर सत्कार मूर्तीचा परिचय प्रीती काळेगोरे यांनी करून दिला. यानंतर गुरुकुल स्वरमंचमधील विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. 29 वर्ष 4 महिने सेवा पूर्ण करीत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीप्रित्यर्थ दीपकजी कलढोणे व त्यांच्या सुविद्य पत्नी मनीषा कलढोणे यांचा प्रशाला व संस्थेतर्फे मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कलढोणे सरांचा सत्कार श्री अल्लख पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संस्थेच्या वतीने आणि आपल्याकडून कृतज्ञतापूर्वक भेट दिली जाते. हे असं सत्काराचं स्वरूप आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून तसेच मोहोळकर सर विभागाच्या वतीने
शब्द सूर यांच्या आयुष्यभर ज्यांनी आराधना केली, तुमचे आणि माझे संगीतातील गुरु संवेदन ते जेवणाचा डबा घेऊन आले किंवा काही उपवासाचं वगैरे आणलं तरी तर ते आमच्या सर्व मित्रांना दिल्याशिवाय घास घेत.
प्रकाश देणारा सूर्य, जीवन देणारी या सगळ्या नद्या, ऑक्सिजन देणारे वृक्ष, पालन करणारी पृथ्वी, असं कधी म्हणते का आम्ही निवृत्त होणार आहे? म्हणतच नाही.
सगळ्या चिमुकल्यांना नमस्कार आणि माननीय व्यासपीठ.
यावेळी सर्व विभागाकडून व विद्यार्थी प्रतिनिधींनीही श्रीफळ देऊन कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थिनी साक्षी रोकडे व शिक्षक प्रतिनिधी म्हणून राजेश मोहोळकर व तृप्ती दुर्घे यांनी दीपकजी कलढोणे यांच्या सेवाभावी वृत्तीचा परिचय करून दिला. या प्रसंगी कलढोणे यांची कन्या निरंजनी कलढोणे व त्यांच्या भगिनी ज्योती चोथे यांनी सत्कारमूर्तीच्या आठवणींना उजाळा दिला. सत्काराला उत्तर देताना दीपकजी कलढोणे यांनी स्वर्गीय श्रीमान भाऊसाहेब गांधी यांच्याप्रती आदर व्यक्त केला आणि आपल्या नियुक्ती ते निवृत्तीपर्यंतचा प्रवास उलगडून सांगितला.
गुरुकुल प्रणालीचे प्रवर्तक परमपूज्य श्री 108 समंतभद्र महाराजांच्या चरणी प्रथम मी विनम्र नमस्कार करतो. मग दुसरा नमस्कार मी पूज्य भाऊसाहेबांना करतो. तुकाराम महाराजांच्या भाषेत जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे विच करी. कारण की आपलं अक्षर चांगलं असलं पाहिजे. अक्षर आता भविष्यकाळात मी दिव्य मराठीत लेख लिहिला होता, तो राज्यावृत्तीत प्रसिद्ध झाला की उद्याच्या जगामध्ये लिहिता येणाऱ्या माणसाला खूप महत्व आहे, कारण सगळे आता टायपिंग करतायत. म्हणजे लिहिती बोटं आणि वाचते डोळे या दोन गोष्टी या जगातनं हरवत चाललेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्यावर एक माजी विद्यार्थी, जैन गुरुकुलचे विद्यार्थी म्हणून माझी तुमच्याकडून अशी अपेक्षा आहे की तुम्ही खूप वाचलं पाहिजे आणि लिहिलंही पाहिजे. कारण जो वाचतो आणि लिहितो ना त्याचा माणूस होतो, आणि जो वाचतो आणि लिहित नाही त्याचा माणूस होण्यासाठी खूप अडचणी येतात. कारण भाऊसाहेबांनी मला अर्ज नसताना घेतलं होतं, म्हणजे त्यांचा माझ्यावर विश्वास होता. काय होता ते माहीत नाही, पण मी आजही त्या विश्वासाला तडा जाऊ दिलेला नाही, संस्थेच्या कीर्तीला तडा जाऊ दिलेला नाही आणि माझ्या कामामध्ये कुठे कुचराई केली नाही, संस्थेला कमीपणा येईल असं कोणतंही काम केलं नाही. भाऊसाहेबांचं हे प्रेम आदरणीय माजी लीलाबाबी त्यांच्याकडूनही मला मिळालं, गांधी परिवाराचं प्रेम मिळालं, आदरणीय रणजितभाई, आदरणीय मायाभाभी, आदरणीय भूषणभाई, या सगळ्या लोकांनी, परागभाई, सगळ्या लोकांनी माझ्यावर विलक्षण प्रेम केलेलं आहे. आणि त्यांनी जाणलेलं आहे की ह्या काहीतरी करतो, व्यवस्थित करतो, याच्याकडे बघायची काही आवश्यकता नाही. तर या सर्व विश्वस्तांचरणी आणि वालचंद शिक्षण समूहाचे सर्व पदाधिकारी तसंच या संस्थेच्या सर्व विश्वस्तांच्या चरणी मी आज मनोमन कृतज्ञतेने वंदन करतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी आपल्या मनोगतातून दीपकजी कलढोणे यांच्यासारख्या संस्कारशील शिक्षक लाभणे हे भाग्य असल्याचे सांगत सत्कारमूर्तींना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
सरांनी म्हणजे शिक्षक कसा असावा
आणि आपल्या या सर्व्हिसमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी काय असावं आणि कसं काम करावं याचा अतिशय उत्तम नमुना आपल्यासमोर दीपकजी कलढोणे सर आहेत. म्हणजे जीवन जगत असताना अनेक गोष्टी, अनेक कौशल्य त्यांच्याकडे त्यांनी विकसित केलेले आहेत. सर्व गुण संपन्न असे शिक्षक होणे कदाचित प्रत्येक शाळेमध्ये असा एखादा शिक्षक असतो की जो काही सर्व काही झेलू शकतो. तो पुन्हा एकदा तुम्हाला भावी आयुष्याबद्दल एक निरामय जीवन तुम्हाला प्राप्त हो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विकास शेळ्ये यांनी केले तर तेजस सावळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.